लातूरच्या शैक्षणिक क्षेत्रात खळबळजनक घटना घडली आहे. लातूरातील stape by stape क्लासचा संचालक avinash chavan याची मध्यरात्रीच्या सुमारास गोळ्या घालून हत्या करण्यात आली आहे. या घटनेमुळे शहरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. मध्यरात्री 1च्या सुमारास शहरातील उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या महसूल कॉलनीजवळ अविनाश चव्हाणवर अज्ञात व्यक्तींनी गोळ्या घातल्या. त्यातील एक गोळी त्याच्या उजव्या छातीत लागल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. avinash chavan स्वतः गाडी चालवत होता. या घटनेची माहिती मिळताच लातूरचे पोलीस अधीक्षक शिवाजी राठोड यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी मोठ्या पोलीस बंदोबस्तासह घटनास्थळी हजर झाले. लातूर हे शैक्षणिक क्षेत्रात नावारूपाला आलंय, त्यामुळे इथं मोठ्या प्रमाणात खाजगी क्लासेसचं प्रस्थ वाढलंय. मागील काही वर्षात अविनाश चव्हाणचं stape by stape classes असेच नावारूपाला आले. काही दिवसांपूर्वी त्याने क्लासमधील मुलांना 1 कोटीचं बक्षीस दिलं होतं. शिवाय काही दिवसांपूर्वी जिमच्या उद्घाटनासाठी त्यानं सनी लिओनीला लातूरमध्ये आणलं होतं, त्यामुळे तो चर्चेत आला होता.
रात्री 12 ते 12:30च्या सुमारास आपल्याकडे महसूल कॉलनी आहे, त्या महसूल कॉलनीमध्ये शिवाजी विद्यालय आहे, त्या ठिकाणी फायरिंगचा प्रकार घडलेला आहे. त्याच्यामध्ये avinash chavan हे खासगी क्लासेस संचालक आहेत. ते त्यांच्या stape by stape या क्लासेसमधून निघाले रात्री आणि घरी जात असताना, त्यांचं घर साईधाम या ठिकाणी आहे, घरी जात असताना त्यांच्यावर अज्ञात इस्मानी फायरिंग केलेलं आहे. हा, त्यांनी FIRमध्ये संशयित म्हणून नावं दिलेली आहेत, परंतु 302 आणि असा गुन्हा असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी व्हेरीफाय करत आहोत, आपण तपास करत आहोत. आमच्या त्यांचे स्टेटमेंट घेण्यात येतील आणि निश्चितपणे त्यांनी जी नावं दिली त्याच्यावर आम्ही त्या ठिकाणी तपास करत आहोत.